Hello everyone, welcome to Double Academy. बघा, AIIMS मध्ये नर्सिंग ऑफिसर या पोस्टसाठी जी वेकन्सी आलेली आहे त्या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी बघा, अकॅडमीमध्ये ए एन एम आणि जे एन एम याच्यासाठी बॅचेस सुरू झालेले आहेत. बॅचची स्पेशालिटी काय असणार आहे, तर तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जाणार आहे. तसेच तुमचे जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन आहे याचं डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे. तसेच तुम्हाला जे ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स आहेत त्या प्रोव्हाइड केल्या जातील जर तुम्ही बॅच परचेस केली तर. आणि जे लेक्चरचे व्हिडिओ आहेत ते तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकता आणि व्हिडिओ डाउनलोड देखील करू शकता. या रिगार्डिंग जर तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. बघा, आणि तसेच प्रिपरेशन करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी होळी आणि रंगपंचमी निमित्त एक ऑफर आहे अकॅडमीमध्ये. बघा, यापैकी कोणत्याही कोणतीही बॅच तुम्ही परचेस करू शकता, म्हणजे ती टेट असेल, A N M J N M असेल, स्टाफ नर्स असेल किंवा नर्सिंग ऑफिसर असेल, पशुसंवर्धनची बॅच असू द्यात किंवा R R B group D यातल्या कोणत्याही पोस्टसाठी जर तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर ती बॅच तुम्ही टू थाउजंड रुपीजमध्ये जॉईन करू शकता. आणि बॅचची जी व्हॅलिडिटी असणार आहे ती वन इयर असणार आहे, पण ही ऑफर लिमिटेड आहे सिक्स्टीन्थ ऑफ मार्च पर्यंत. त्यामुळे जर तुम्ही प्रिपरेशन करत असाल आणि तुम्ही आतापर्यंत जर बॅच जॉईन केलेली नसेल तर लवकरात लवकर बॅच जॉईन करून घ्या. ऑफर सोळा मार्च पर्यंतच असणार आहे. ठीक आहे, चला मग पुढे बघूयात आपण की AIIMS AIIMS मध्ये ज्या नर्सिंग ऑफिसर या पोस्टसाठी वॅकन्सी आलेल्या आहेत त्याची डिटेल्स एक्झॅक्टली काय काय आहे. बघा, AIIMS मध्ये नर्सिंग ऑफिसरच्या पोस्टसाठी वॅकन्सी आलेल्या आहेत, त्यालाच नॉर्सॅट एट चं नोटिफिकेशन असं म्हटलं जातंय. बघा, यामध्ये काय काय दिलेलं आहे, तर ही जी वॅकन्सी आहे ती नर्सिंग ऑफिसर या पोस्टसाठी असणार आहे. मग एज्युकेशनल क्वालिफिकेशन तुमचं काय रिक्वायर्ड आहे याच्यासाठी, तर बीएससी नर्सिंग हे एज्युकेशनल क्वालिफिकेशन रिक्वायर्ड आहे. आयदर बीएससी नर्सिंग किंवा जे एन एमचा डिप्लोमा हा याच्यासाठी लागणार आहे आणि कमीत कमी दोन वर्षांचा तुम्हाला एक्सपिरियन्स असणं गरजेचं आहे. तसेच त्याच्यासाठी तुमचं एज किती असणार असायला पाहिजे, तर सेव्हन्टीन्थ ऑफ मार्च म्हणजे सतरा मार्च दोन हजार पंचवीस ही तुमची फॉर्म फिलअप करण्याची लास्ट डेट आहे. बघा, त्या दिवसापर्यंत जर तुमचे एज असायला पाहिजे ते अठरा ते तीस वर्ष याच्यामध्ये असायला पाहिजे. आणि ओबीसी जे आहेत त्यांच्यासाठी थ्री इयर्सचं रिलॅक्सेशन प्रोव्हाइड केलेलं आहे आणि अदर अदर जे कास्ट आहे त्याच्यासाठी फाईव्ह इयर्सचं एज रिलॅक्सेशन प्रोव्हाइड केलेलं आहे. ठीक आहे, बघा हे हे होते त्याचं एज्युकेशनल क्वालिफिकेशन या पोस्टसाठी जे रिक्वायर्ड आहे ते, आणि हा जो क्रायटेरिया आहे तो एजचा क्रायटेरिया आहे. आता तुमची जी एक्झाम आहे बघा, यासाठी जो तुम्ही फॉर्म फिलअप करणार आहे, फॉर्म फिलअप करण्यासाठी किती फीज असणार आहे, तर ती तुमची फॉर्म फिलअपची फी जी आहे ती थ्री थाउजंड रुपीज म्हणजे तीन हजार रुपये ही तुमची फॉर्म फिलअप फी आहे.
पण बघा, याच्यामध्ये तुम्हाला जी सॅलरी मिळणार आहे, जर तुम्ही एक्झाम क्लिअर केली, एक्झाम ही दोन स्टेजमध्ये होते, जर तुम्ही एक्झाम क्लिअर केली तर तुम्हाला बेसिक जी सॅलरी आहे ती थर्टी फोर थाउजंड म्हणजे चौतीस हजार आठशे ते शहाऐंशी हजार एवढी तुम्हाला सॅलरी मिळणार आहे. त्याच्यामुळे सॅलरी खूप चांगली आहे या पोस्टसाठी, नर्सिंग ऑफिसरच्या पोस्टसाठी. बघा, चौतीस हजार सहाशे ते शहाऐंशी हजार एवढी सॅलरी तुम्हाला या पोस्टसाठी मिळणार आहे. आणि तुमचं एज्युकेशनल क्वालिफिकेशन बघा, बीएससी नर्सिंग किंवा जे एन एम हे याच्या याच्यासाठी एज्युकेशनल क्वालिफिकेशन असणार आहे. तुम्हाला जी वयोमर्यादा आहे ती अठरा ते तीस वर्ष अशी असणार आहे आणि ओबीसी साठी थ्री इयर्स रिलॅक्सेशन आहे आणि अदर कास्टसाठी फाईव्ह इयर्स हे रिलॅक्सेशन दिलेलं आहे. बघा, जे तुम्हाला फॉर्म फिलअप करायचा आहे त्या फॉर्म फिलअपसाठी थ्री थाउजंड रुपीज फी आहे आणि जी तुमची प्रोसेस असणार आहे ती प्रिलिम्स प्लस मेन्स अशी प्रोसेस आहे. म्हणजे एक्झाम जी तुझी तुमची कंडक्ट होणार आहे ती दोन स्टेजमध्ये एक्झाम कंडक्ट होणार आहे, एक प्रिलिम स्टेज आणि एक मेन्स स्टेज. बघा, आणि प्रिलिम्स मध्ये असणाऱ्या वॅकन्सीजच्या जवळपास five times more people select केले जातील. येते लक्षात? म्हणजे पाचशे वॅकन्सी असतील तर दोन हजार पाचशे कॅन्डिडेट हे प्रिलिम परीक्षेमधून पास होतील आणि मग त्या दोन हजार पाचशे मधून उरलेले जे काही ज्या पोस्ट असतील ते ते दोन हजार पाचशे म्हणजे पाचपट असणाऱ्या जागांच्या पाचपट विद्यार्थी ही प्रिलिम एक्झाम क्लिअर करतील आणि त्याच्यानंतर ते मेन्सला पात्र होतील आणि त्याच्यानंतर मेन्स एक्झाम दिल्यानंतर फायनल सिलेक्शन हे तुमचं होणार आहे. ठीक आहे. बघा, याच्यामध्ये ही जी तुमची एक्झाम होणार आहे ती किती मार्क्सची असणार आहे आणि किती क्वेश्चन विचारले जातील, तर वन सिक्स्टी एमसीक्यूज आहेत याच्यामध्ये आणि ते एकशे साठ गुणांसाठीच आहेत. म्हणजे एक क्वेश्चन जो आहे तुमचा एक मार्क्ससाठी विचारला जाणार आहे, म्हणजे एकशे साठ क्वेश्चन आणि एकशे साठ त्याच्यासाठी मार्क अलॉट केलेले आहेत. आणि हे क्वेश्चन सॉल्व्ह करण्यासाठी तुम्हाला जो वेळ मिळणार आहे तो एकशे ऐंशी मिनिटांचा आहे, म्हणजे जवळपास तीन तासाच्या कालावधीमध्ये तुम्हाला हे एकशे साठ क्वेश्चन जे एकशे साठ मार्कांसाठी आहे ते तुम्हाला सॉल्व्ह करायचे आहे. आणि याच्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग पण असणार आहे. बघा, वन थर्ड निगेटिव्ह मार्क, जर तुम्ही रॉंग आन्सर टिक केले तर वन थर्ड तुमचे निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. ठीक आहे. बघा, जी तुमची एक्झाम होणार आहे प्रिलिम्सची ती बारा एप्रिल दोन हजार पंचवीस या दिवशी होणार आहे आणि तुमची जी मेन्सची एक्झाम आहे ती दोन मे दोन हजार पंचवीस या दिवशी होणार आहे. मला वाटते आता सगळ्यांना ही इन्फॉर्मेशन क्लिअर असेल की AIIMS मध्ये ज्या नर्सिंग ऑफिसरची पोस्ट आहे त्याच्यासाठी एज्युकेशनल क्वालिफिकेशन काय रिक्वायर्ड आहे, तसेच त्याच्यासाठी तुम्हाला सॅलरी किती मिळणार आहे आणि form fill up form fill up कधीपर्यंत करायचा आहे, तर सतरा मार्च ही त्याची फॉर्म फिलअपची डेट आहे. प्रिलिम्स आणि मेन्स अशा दोन एक्झाम्स त्याच्यासाठी होणार आहेत आणि प्रिलिम्स जी एक्झाम आहे ती बारा एप्रिलला होणार आहे आणि मेन्स जी एक्झाम तुमची असेल ती दोन मेला होणार आहे. आणि या दोन्ही एक्झाम जर तुम्ही क्लिअर केल्या तर तुम्ही ॲज ए नर्सिंग ऑफिसर कोणतेही AIIMS जे तुम तुम्हाला तुम्हाला पहिल्यांदा त्याची लिस्ट द्यावी लागणार आहे की तुम्हाला कोणतं कोण कुठे कुठे तुम्ही जॉब करू शकता आणि त्याच्या अकॉर्डिंगली, तुमच्या मार्कांच्या अकॉर्डिंगली मग तुम्हाला ते अलॉट केलं जाईल. ठीक आहे. बघा, ही होती इन्फॉर्मेशन. तुम्हाला जर नर्सिंग ऑफिसर या पोस्टसाठी फॉर्म फिलअप करायचा असेल किंवा तुम्ही जर प्रिपरेशन करत असाल तर ती त्या रिगार्डिंग जी डिटेल इन्फॉर्मेशन आहे ती आपण पाहिलेली आहे. आणि ही जी ॲडव्हर्टाईज आलेली आहे ती लोकसत्ता नावाच्या पेपरमध्ये पब्लिश झालेली आहे. बघा, Again A N M J N M साठी ऑनलाईन बॅच आणि ऑनलाईन मेंटॉरशिप अशा दोन बॅचेस सुरू आहेत. ऑनलाईन बॅचचे जे फीचर आहेत ते ऑनलाईन मेंटॉरशिप बॅचमध्ये तर इन्क्लुडेड आहेतच, पण मेंटॉरशिपमध्ये तुम्हाला दर दहा स्टुडंटच्या पाठीमागे एक मेंटॉर प्रोव्हाइड केला जातो. कारण बरेच विद्यार्थी बऱ्याच वर्षांपासून प्रिपरेशन करत आहेत, पण तरीही काही मार्कास्तव त्यांचं सिलेक्शन होत नाहीये. मग अशा विद्यार्थ्यांना फक्त स्टडीची गरज नाहीये, त्यांना थोडीशी डायरेक्शनची पण गरज आहे. त्याच्यामुळे तुमचं डेली टाइम टेबल काय असलं पाहिजे, तुम्ही कशा पद्धतीने अभ्यास केला पाहिजे आणि तुमच्या जे टेस्ट सिरीज होतात त्याच्या अकॉर्डिंगली तुमचे वीक सब्जेक्ट कोणते आहे या रिगार्डिंग तुम्हाला पर्सनल गायडन्स प्रोव्हाइड केला जातो. बॅचेस रिगार्डिंग जर तुम्हाला काही इन्फॉर्मेशन हवी असेल तर तुम्ही eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे. आणि बघा, होळी आणि रंगपंचमी याच्या निमित्त अकॅडमीमध्ये ऑफर सुरू आहे. जर तुम्ही अंगणवाडीसाठी प्रिपेअर करत असाल किंवा J N M, A N M, NET, SET, TET या एक्झामसाठी प्रिपेअर करत असाल, तसेच नर्सिंग ऑफिसर किंवा स्टाफ नर्स तसेच स्वच्छता निरीक्षक या सगळ्या पदांसाठी जर तुम्ही प्रिपरेशन करत असाल तर तुम्हाला अकॅडमीमध्ये सध्या ऑफर असल्या कारणास्तव दोन हजार रुपयामध्ये तुम्ही कोणतीही बॅच परचेस करू शकता आणि त्याची व्हॅलिडिटी जी असणार आहे ती वन इयर असणार आहे. पण ही जी ऑफर आहे ती लिमिटेड आहे सिक्स्टीन्थ ऑफ मार्च पर्यंत. ठीक. त्यामुळे जर तुम्ही आतापर्यंत फॉर्म फिलअप केला नसेल तर लवकरात लवकर फॉर्म फिलअप करून घ्या आणि जर बॅच जॉईन केली नसेल तर लवकरात लवकर बॅच सुद्धा जॉईन करून घ्या. बघा, माले मालेगाव मनपामध्ये पण ए एन एमच्या वॅकन्सीज आलेल्या आहेत आणि आता AIIMS मध्ये ज्या नर्सिंग ऑफिसर या पोस्टसाठी वेकन्सी आल्या आहेत त्या त्या रिगार्डिंग जी डिटेल इन्फॉर्मेशन आहे ती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. ठीक आहे. सो व्हिडिओ जर तुम्ही प्रिपरेशन करत असाल तर तुमच्या फ्रेंड्सपर्यंत पण ही इन्फॉर्मेशन शेअर करा आणि तुम्ही पण फॉर्म फिलअप केले नसतील तर लवकरात लवकर फॉर्म फिलअप करून. Thank you.